दैवत ही आपली जालना नगरीची शिस्त, जालना नगरीची शिस्त, या महाराष्ट्राची शिस्त. बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय, भारत माता की जय. धन्यवाद. शांतता राखा. दोन्ही आपले पैलवान आहेत, नामवंत आहे. शांतता. आणि शांतता.
संगीत थांबवा.
आणि आदरणीय आदरणीय विरोधी पक्षनेते विधान परिषद सन्मान्य धनंजयजी मुंडे साहेब, नामदार अर्जुनरावजी खोतकर, सरचिटणीस कुस्ती महर्षी आदरणीय बाळासाहेबजी लांडगे सर, कार्याध्यक्ष सन्मान्य नामदेव बापू मोहिते, अभिमन्यू खोतकर या मान्यवरांच्या शुभ हस्ते महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला प्रारंभ होत आहे. लाल काशूमधील पैलवान पुणे शहराचे अभिजित कटके आणि निळा काशूमधील पैलवान बुलढाणा जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणारे पैलवान बाला रफिक शेख. कुस्तीला मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रारंभ. नामदार राज्यमंत्री अर्जुनरावजी खोतकर साहेब आणि विरोधी पक्षनेते आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्या शुभ हस्ते. शांतता, सर्व माईक बंद. दोघेही शिक्षण घेत आहेत. अभिजित कटके प्रथम वर्षाला आहे, FIBA. बाला रफिक शेख 12वीचं शिक्षण घेतोय. असा बाला रफिक शेख, दोन्ही तुल्यबळ मल्ल.
शांतता, सर्वांनी शांतता, खाली बसा, शांतता, थांबा थांबा, शांतता, सर्वांनी खाली बसा, विनंती आहे सर्वांना, खाली बसा. सर्वांनी शांतता, बसा खाली, विनंती आहे, बसा खाली, खाली बसा, सर्वांनी खाली बसा, सर्वांनी खाली बसा.
पोलिसांना सांगा शिट्टी नका वाजवू, इथे शिट्टी म्हणजे तुमचं नाही. तेच ना मग.
आणि 3 मिनिटाच्या विश्रांतीनंतर अभिजित कटके 1 आणि बालारफिक शेख 3 असा गुणफलक आहे.
पहिली फेरी समाप्त. मध्यंतराचा गुणफलक आहे लाल 1 निळा 3. डाव प्रतिडावाचे उधळण या ठिकाणी दोन्ही पैलवानांच्याकडून पाहायला आपल्याला मिळत आहे. असा हा कुस्तीचा जबरदस्त थरार. 30 सेकंदाची विश्रांती आहे आणि निर्णायक फेरी 3 मिनिटाची असणार आहे. बालारफिक शेख आणि अभिजित कटके.
झाले ना, कुस्तीच चालली ना, कुस्ती चालली ना.
लाल 3 निळा 5. शांतता.
शांतता, शांतता राखा.
अभिजित कटके 3 आणि बालारफिक शेख 7 असा स्कोर आहे.
3-7, लाल 3 निळा 7.
बालारफिक शेख 9 आणि अभिजित कटके 3 असाच गुणफलक आहे.
कोणीही आखाड्यात यायचं नाही. सर्व बाजूला पोलीस आहेत. आखाड्याच्या चारी बाजूला पोलीस आहेत.
ए उल्हासी, ए याला धरा. अरे बाप, अभिनंदन.
आखाड्यात कुणी येऊ नका.
आखाड्यावर कोणी येणार नाही, कोणी येणार नाही.
आखाड्यात कुणी येऊ नका.
पोलीस नियंत्रण, पोलीस नियंत्रण, आपल्याला विनंती आहे, आखाड्यात कोणी येणार नाही,
आखाड्यात कुणी येऊ नका. चारी बाजूला
आखाड्यात कोणी येणार नाही. पोलीस नियंत्रण,
पोलीस यंत्रणा चारी बाजूला आखाड्यात आहे.
प्लीज,
कुणी आखाड्यात येऊ नका.
आखाड्यात कोणी येणार नाही.
आखाड्यात कुणी येऊ नका. विनंती,
आखाड्यात कोणी येऊ नका.
आखाड्यात कुणी यायचं नाही.
प्रेक्षकांना विनंती, आपले आपले मोबाईल पाकिट सांभाळा.
आपल्या किमती वस्तू, मोबाईल, पाकिट आपण सर्वांनी सांभाळायचे. लहान मुलांची काळजी घ्यायची आहे.
आणि दोन्ही पैलवानांचं अभिनंदन आहे.
आखाड्यामध्ये कोणी येणार नाही याची दक्षता घ्यायची.
आपले आपले मोबाईल पाकिट सांभाळा.
दोन्ही पैलवानांचं अभिनंदन आहे. जयस्वालजी माइक के पास आहे.
सोबत मुलं आली असतील तर तीही सांभाळा. आपले आपले मोबाईल पाकिट सांभाळा.
आखाड़े आखाड़े में
पोलीस बांधवांना विनंती आहे की आपण तात्काळ नियंत्रण करायचंय.
आपला फोटो काढ वर गेलो इथं.
कोणी आखाड्यावर येणार नाही. सर्वांना आखाड्याच्या बाहेर खाली उतरायचंय. सन्माननीय आपणाला विनंती आहे, आखाड्याच्या खाली सर्वांनी यायचंय, कोणी आतमध्ये जाणार नाही. पोलीस यंत्रणा आपणास विनंती आहे, आपण नियंत्रित करावे.
आखाड्यात कोणी येऊ नका, आखाड्यामध्ये कोणी यायचं नाही,
आखाड्यामध्ये कोणी येणार नाही, प्लीज.
मी काय सांगणार आहे?
आणि महाराष्ट्र केसरी बालारफिख शेख 2018चे महाराष्ट्र केसरी या ठिकाणी झालेले आहेत. आणि मानाची चांदीची गदा मान्यवरांच्या शुभ हस्ते देऊन सन्मान होत आहे. संजयजी खोतकर साहेब कार्याध्यक्ष
66वी महाराष्ट्र कुस्ती केसरी स्पर्धा, बालारफिख शेख.
थांबा, आखाड्यामध्ये कोणी यायचं नाही. ऐका, मोबाईल पाकिट सर्व सांभाळा, लहान मुलांना सांभाळा सर्वांनी, लहान मुलांच्या लक्ष द्या, गर्दी आहे आणि
सर्वांनी खाली उतरायचं आहे. मॅपवर कोणी थांबणार नाही, सर्वांनी खाली उतरायचं आहे.
थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा. आपा संदीप बाप्पा, हा थांबा थांबा, या ठिकाणी जरा गडबड करू नका, नंतर भेटा, थांबा थांबा, नंतर भेटा. हे पहा, त्यांचे बंधू या ठिकाणी एकमेकाला बंधू अश्रू अनावर झालेले आहेत. चला गदा घ्या, गदा घ्या, थांबा, गडबड करू नका जरा. आपा संदीप बाप्पा थांबा, त्यांना सभा खोतकर साहेब थांबा, बाकी बाजू चला.
सर्वांनी बाजूला सरकायचंय, बाजूला सर्वांनी सरकायचंय.
धन्यवाद.
पोलीस यंत्रणा आपल्याला विनंती, यांना सर्वांना बाजूला घ्यायचंय. मंचावर उपस्थित असलेले आपल्याला विनंती आहे, पोलीस यंत्रणा मंचावर असलेली गर्दी खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे.
कडक ना सर?
स्टेजवर खाली चला, चला खाली उतरा. अरे उतरा खाली प्लीज, चला खाली उतरा.
सर्व
स्टेजवर खाली उतरा.
आखाड्यावरती कोणी यायचं नाही.
मोबाईल पाकिट सांभाळा.
योग्य म्हणून दोन्ही पैलवान चांगले लढलेले आहेत. दोन्ही पैलवानांचं अभिनंदन आहे.
स्टेजवर खाली उतरा.
वा Bakad Yadav, thank you very much.
आपल्याला नियम.
आपले आपले मोबाईल पाकिट सांभाळायचे बाबा. बाहेर निघताना गर्दी होईल, आपले आपले मोबाईल पाकिट सांभाळा.
चला सर्वांनी बाजूला. मानाची गदा या ठिकाणी महाराष्ट्र केसरीची.
सन्मान महाराष्ट्र केसरी गदा दिली जात आहे. जरा प्रसार माध्यमात थोडे मागे सरका.
चला सर्व बाजूला.
सर्व फोटोग्राफर्स विनंती, थांबा, त्यांना चेक.
सेल्फी आदरणीय माननीय.